नमस्कार. प्रशासकीय कामकाजाला आधुनिक आणि कार्यक्षम बनवण्यासाठी कृषी विभाग, जिल्हा परिषद वाशीम यांनी एक नवीन उपक्रम हाती घेतला आहे. आम्ही सादर करत आहोत कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून तयार केलेले web app F R M S अर्थात फाईल रिपॉझिटरी मॅनेजमेंट सिस्टीम. प्रशासकीय यंत्रणेमध्ये दररोज अनेक फाईल्स तयार होत असतात. या फाईल्सचे व्यवस्थापन आणि जतन करण्यासाठी सहा गठ्ठे पद्धतीचा आपण वापर करत असतो. परंतु या पद्धतीमध्ये वापर करत असताना अनेक वेळा न्यायालयीन प्रकरणे, लेखापरीक्षणाचे अहवाल आणि त्यांचे आक्षेपांचे निराकरण करणे, तसेच माहितीच्या अधिकाराखाली द्यावयाची माहिती शोधणे, यावेळी फाईल शोधणे खूप अडचणीचे जाते. तसेच कार्यालयाचा मौल्यवान वेळ देखील खर्ची पडत असतो. या सर्व समस्यांवर मात करण्यासाठी कृषी विभाग, जिल्हा परिषद वाशीम यांनी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अर्पित चव्हाण सर यांच्या मार्गदर्शनाखाली कोणत्याही बाह्य यंत्रणेचे मदत न घेता एक वेब ॲप विकसित करण्याचा प्रयत्न केला आहे. हे ॲप वापरण्यासाठी अत्यंत सोपे आहे आणि त्याचे प्रमुख कार्य आता आपण पुढे पाहू. यामधलं पहिलं पाऊल संचयन अर्थात डिपॉझिशन, फाईलचे डिपॉझिशन. प्रत्येक नस्ती बंद झाल्यावर तिला एक युनिक ओळख क्रमांक आणि क्यू आर कोड दिला जातो. त्या नस्तीचे नाव, विभाग, सुरू व बंद झाल्याची तारीख आणि वर्गीकरण अशी संपूर्ण माहिती सिस्टीममध्ये फॉर्मच्या स्वरूपात नोंदवली जाते. यामुळे फाईलची स्थिती नेहमी अद्ययावत राहते. या प्रक्रियेतील दुसरे पाऊल पुनर्शोधन अर्थात रिट्रायवल. आता जुनी फाईल शोधणे म्हणजे केवळ एका क्लिकचे काम आहे. तुम्हाला फक्त या दिसत असलेल्या सर्च बॉक्स सर्च बॉक्समध्ये विषय किंवा कोणताही संबंधित शब्द टाईप करायचा आहे. सिस्टीम तुम्हाला लगेच तिकिटाच्या स्वरूपात फाईलचे नेमके ठिकाण अर्थात त्याचा रॅक, गठ्ठा क्रमांक, शेल्फ क्रमांक इत्यादी सविस्तर माहिती आपल्याला उपलब्ध करून देते. आता पाहूया तिसरे पाऊल, पुनर्स्थापन अर्थात रिस्टोरेशन. एखाद्या फाईलचे काम झाल्यानंतर फाईल परत तिच्या योग्य ठिकाणी ठेवणे अत्यंत आवश्यक असते.
या ॲपमधील क्यू आर कोड स्कॅनरचा वापर करून आपण हे काम करू शकतो. प्रत्येक फाईलवर क्यू आर कोड चिटकविलेला आहे. फाईलवरील क्यू आर कोड स्कॅन केल्यास ॲप तुम्हाला फाईलचे मूळ ठिकाण कुठे आहे ते लोकेशन अगदी अचूकपणे उपलब्ध करून देतो. या ॲपमधील चौथे पाऊल निंदनीकरण अर्थात पिरियॉडिकल डॉक्युमेंट विडिंग. सहा गठ्ठे पद्धतीनुसार फायली जतन करण्याची एक कालमर्यादा असते. या ॲपमध्ये फायलींच्या वर्गीकरणानुसार नंदनीकरणाचा कालावधी देखील उपलब्ध होतो. फाईलचे डिपॉझिशन करत असताना फाईल सुरू दिनांक व फाईल बंद दिनांक हा आपल्याकडे नमूद असल्यामुळे फाईलचा नक्की काळ आणि तिचा नष्ट करण्याचा कालावधी आपल्याला सहज उपलब्ध होतो. या प्रणालीमुळे कार्यालयातील एकूण नस्त्यांची संख्या, त्यांचे वर्गीकरण आणि शाखानिहाय आकडेवारी कोणत्याही क्षणी आपल्याला टोटल फाईल स्टॅटिस्टिक या सदराखाली उपलब्ध असते. त्यामुळे आपल्याला निर्णय घेणे अधिक सोयीचे होते. या ॲपचा मुख्य उपयोग असा की या प्रणालीच्या वापरामुळे विविध न्यायालयीन प्रकरणे, माहितीच्या अधिकारांतर्गत द्यावयाची माहिती, लेखापरीक्षकांचे आक्षेपांचा निपटारा करणे इत्यादी बाबींच्या माहिती संकलनासाठी लागणारा वेळ कमी झालेला आहे व त्यामध्ये गतिमानता आणि पारदर्शकता आलेली आहे. या ॲपच्या वापरामुळे आमच्या विभागाला प्रशासकीय गतिमानता प्राप्त झालेली आहे. ॲपचा वापर इतर प्रशासकीय विभागात देखील एक अनुकरणीय बाब निश्चितच ठरू शकते. धन्यवाद.